नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही हे ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं, जे सध्या मध्य पूर्व आशियामध्ये म्हणजे इस्रायल आणि त्याच्या लगतच्या देशांमध्ये जे काही चालू आहे त्याच्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये 2 दिवस म्हणजे शुक्रवारी आणि आज सोमवारी मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळते. आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. गॅप डाऊन ओपनिंग कुठे झालं तर 53,600च्या थोडंसं वर ओपन झालं. त्यानंतर 53,700च्या वर जाण्याचा प्रयत्न झाला, म्हणजे ही जी गॅप आहे ही गॅप भरण्याचा प्रयत्न आपल्याला इथे झालेला दिसतोय. मात्र ही जी गॅप आहे ही पूर्ण भरली गेली नाही आणि सेलिंग कंटिन्यू झालं. ज्या वेळेला आपण वीकली अनालिसिस केलं होतं आणि तो व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारी उपलब्ध करून दिला होता, तो जर तुम्ही <clears throat> व्यवस्थित बघितला असेल तर तुमच्या ही गोष्ट लक्षात आलीच असेल की बँक निफ्टीमध्ये वीकली चार्टमध्ये आपल्याला शूटिंग स्टार पॅटर्न तयार झाला होता आणि शूटिंग स्टार पॅटर्नचा जर लो ब्रेक झाला तर त्याच्यामध्ये एक मोठं सेलिंग येताना आपल्याला बघायला मिळू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अनेक सदस्य हे व्हिडिओ पहिल्यापासून बघतायत, 600 पेक्षा जास्त भाग आपले झालेले आहेत दैनंदिन विश्लेषणाचे आणि काही सदस्य नव्यानं सुद्धा जोडले जातात. मग ह्या सगळ्यांसाठी काही गोष्टींचं रिव्हिजन मी करतो की ज्या वेळेला आपल्याला एखादा चार्ट पॅटर्न हायर टाइम फ्रेममध्ये दिसतो त्यावेळेला त्या चार्ट पॅटर्नमध्ये यश येण्याची शक्यता तितकीच वाढते. म्हणजे समजा शूटिंग स्टार पॅटर्न तुम्हाला 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये दिसला, तो 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये दिसला किंवा 1 तासाच्या टाइम फ्रेममध्ये दिसला किंवा 1 डेच्या टाइम फ्रेममध्ये दिसला किंवा वीकली टाइम फ्रेममध्ये दिसला, तर वीकलीमध्ये सर्वात जास्त शक्यता असते की त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल. तो जो चार्ट पॅटर्न आहे त्याचं आपल्याला असं म्हणू शकतो की त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळू शकतो. त्याचं ब्रेकआउट आल्यानंतर त्या चार्ट पॅटर्ननुसार जी काय मुवमेंट होणारी असते, शूटिंग स्टारमध्ये आपल्याला काय होतं, शूटिंग स्टार अशा प्रकारचा असतो. शूटिंग स्टार जो आपल्याला चार्ट पॅटर्न आहे तो ह्या प्रकारचा असतो. वरच्या बाजूला आपल्याला फक्त एक दांडी दिसते आणि खालच्या बाजूला सगळी बॉडी असते. असा जो पॅटर्न असतो त्याला शूटिंग स्टार म्हणतात. समजा हा जर वीकली टाइम फ्रेममध्ये बनला असेल आणि ह्याचा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, ह्याच्यामध्ये सक्सेस मिळण्याचा चान्स जास्त असतो, जे आपल्याला इथे बघायला मिळालं. ह्याच्यासाठी वीकली अनालिसिसचा व्हिडिओ सुद्धा सगळ्यांनी बघणं आवश्यक आहे, कारण त्यामध्ये आपण काय करतो, ह्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ज्या दैनंदिन विश्लेषणामध्ये शक्य होत नाहीत तर त्यासुद्धा आपण तिथे कव्हर करत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला काय झालंय, शूटिंग स्टार जी कॅन्डल बनली होती त्याचा आपल्याला आता ब्रेकआउट मिळालेला आहे. ब्रेकआउट मिळाल्यानंतर काय झालंय बघा, सलग खाली आलं. सेलिंगमध्ये एक चांगलं काय असतं, आणि दुसरा नियम मी सांगतो तुम्हाला, जे जे कोणी ट्रेडर असतील तर ते ट्रेडर मार्केट बेअरिश मोडमध्ये असताना जेवढे पैसे कमवू शकतात तेवढे ते ज्या वेळेला मार्केट बुलिश मोडमध्ये असतं त्यावेळेला कमवू शकत नाहीत. गुंतवणूकदार जे असतात, जे इन्व्हेस्टर असतात ते मार्केटच्या बुल रनमध्ये कमवू शकतात आणि जे ट्रेडर असतात ते मार्केटच्या बेअर रनमध्ये कमवू शकतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे मार्केटमध्ये जेव्हा मंदी चालू असते त्यावेळेला ट्रेडरला कमवण्याची चांगली संधी असते. ज्या वेळेला मार्केटमध्ये तेजी चालू असते त्यावेळेला कमवण्याची संधी नसते. याचं कारण काय होतं आपल्याला माहिती आहे की गॅपअप ओपन होतं, गॅपअप ओपन झालं की खाली येतं, परत वर जातं, परत खाली येतं, असं करत करत जातं. त्याच्यामुळे ट्रेडरचे स्टॉप लॉस हिट होत जातात. मंदी होत असताना तुम्ही शुक्रवारी सुद्धा बघितलं खूप मोठं सेलिंग झालं, आज सुद्धा बघा खूप मोठं सेलिंग झालं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता ह्याच्यामध्ये आपल्याला रिकव्हरी कधी येईल, कारण सेलिंग तर काय असंच्या असं डायरेक्टली एकदम सेलिंग होत नाही, तर आपल्याला त्याच्यासाठी थोडं बघावं काय लागतं की हे जे रिट्रेसमेंट होतं हे रिट्रेसमेंट स्ट्रॉंग आहे का, मोठ्या मोठ्या कॅन्डल बनतायत का आणि वरच्या दिशेनं जातायत का, तर ते बघावं लागतं. ते जर होत नसेल तर आपल्याला लक्षात घ्यायचं की मग त्याच्यानंतर हे एवढं झाल्यानंतर पुन्हा खाली जातं, पुन्हा एक इथे रिट्रेसमेंट आली आणि पुन्हा खाली गेलं. म्हणजे तुमच्या इथे लक्षात येईल की रिट्रेसमेंट जे येत आहेत ह्याला रिट्रेसमेंट म्हणतात. म्हणजे चेंडू पडला की आपणच बाउन्स होतो, टाकताना आपण वरनं टाकावा लागतो, पण खाली पडल्यानंतर तो आपणच उसळतो. पण हा किती उसळतोय आणि हे उसळत असताना ह्या ज्या कॅन्डल्स बनतायत ह्या स्ट्रॉंग आहेत का, ग्रीन कलरच्या स्ट्रॉंग कॅन्डल बनल्या असत्या तर मग आपल्याला लक्षात येतं की तिथे रिकव्हरी होऊ शकते. या वीक कॅन्डल्स आहेत, छोट्या छोट्या कॅन्डल्स आहेत आणि आपल्याला काय होतंय, साधारण आधीचा जो हाय आहे त्याच्या आसपास आल्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू होतंय, पुन्हा तिथे गेलं सेलिंग कंटिन्यू होतंय. तर त्याच्यामुळे आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हे झाले आपण दोन गोष्टी बघितल्या. तिसरी गोष्ट आता जी उद्या होऊ शकते. आज काय झालं तुम्हाला कळलं, सेलिंग झालं, खूप मोठं सेलिंग झालं. आता तिसरी गोष्ट जी आपल्याला उद्यासाठी बघायची आहे तर त्याच्या आधी आपण काय करूया, थोडंसं आपल्या जे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल आहेत त्या मी तुम्हाला थोड्याशा स्क्रीनवर आणून दाखवतोय. आता सलग 2 दिवस आपल्याला एक मोठं सेलिंग झालेलं आहे. अशा वेळेला काय केलं जातं, एखादा दिवस आपल्याला मार्केटमध्ये पॉज कॅन्डल बघायला मिळू शकते. तिसरी गोष्ट आज काय शिकणार आहोत आपण, पॉज कॅन्डल बघायला मिळू शकते. आता ती उद्या मंगळवारीच होईल का की बुधवारी होईल, आपल्याला येणारा काळ ठरवेल. पण ज्या वेळेला खूप मोठी मुवमेंट एखाद्या दिशेनं होते, आता खालच्या दिशेनं झाली आहे, किती झाली आहे आपण जर बघितलं तर टोकापासून जो हाय बनला होता रिसेंट आणि आत्ताचा रिसेंट जो लो बनलाय, म्हणजे ह्या इथे रिसेंट लो बनलाय, तुम्ही हिशोब जर काढला तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे 1500 ते 1600 पॉईंटचं सेलिंग आलेलं आहे टॉपपासून बँक निफ्टीमध्ये. म्हणजे खूप मोठी मुवमेंट झालेली आहे. आता काय होऊ शकतं, आता अजून थोडं खाली जायला स्कोप जरी असला तरी मार्केटमध्ये आता एक आपल्याला असं वाटतंय की पॉज कॅन्डल बनू शकते. पॉज कॅन्डल म्हणजे काय होईल, उद्या फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपनिंग होईल. गॅप डाऊन ओपन होईल म्हणजे समजा इथे फ्लॅट झालं तर साधारणपणे काय होईल, 53,000 च्या आसपास ओपनिंग होईल, 53,000च्या आसपास इथे कुठेतरी ओपनिंग होईल किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन होईल, म्हणजे कुठे होईल, 52,900च्या आसपास ओपन होईल. सुरुवातीला ओपनिंग झाल्या झाल्या खाली जातंय असं आपल्याला दाखवलं जाईल. जर समजा उद्याच पॉज कॅन्डल बनणार असेल तर काय होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगतोय. तर फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन होऊन खाली जातंय असं दाखवलं जाईल आणि अचानक आपल्याला एक बाउन्स येताना बघायला मिळेल, बरोबर. म्हणजे आता 2 दिवस हे सेलिंग झालेलं असतं. बऱ्याच जणांचं काय होतं की पूर्वी तेजी चालली होती त्यामुळे मंदी करणं शक्य झालेलं नसतं अनेकांना. अनेकांना काय असतं म्हणजे ज्याला आपण भौतिकशास्त्रामध्ये एक नियम आहे जडत्व, तर त्या पद्धतीचं आलेलं असतं. तेजी होते तर आपल्याला वाटत असतं तेजीच होणार, मार्केटमध्ये कंटिन्यू तेजी होणार, असं होत नाही आणि त्यातनं बाहेर पडायला 1-2 दिवस जातात. म्हणजे काही सदस्य काय होतात, जेव्हा अशी तेजी होते थोडंसं खाली आलं तरी ते काय करतात, ॲव्हरेज करतात, परत थोडं वर जातंय, परत खाली आलं तरी ते ॲव्हरेज करतात. म्हणजे 1-2 दिवस जातात त्यांना लक्षात यायला की अरे आता इथे एम पॅटर्न बनलाय किंवा आता इथे थोडंसं सेलिंग स्टार्ट झालंय. तर त्याच्यामुळे ते मग काय करतात, हे 2 दिवस बघतात, अरे हा आता हे तेजी जी आहे ती बंद झाली, आता मंदी चालू झाली आहे, मग ते मंदी करायला जातात आणि मग तिथे त्यांना ट्रॅप करण्याचा प्लॅन आखला जातो. तर त्याला म्हणतात आपल्याला पॉज कॅन्डल. ती कशी होईल, अशा प्रकारे खाली जाईल. आता ती उद्याच होईल का परवा होईल, कधी होईल सांगता येत नाही, पण जेव्हा होणार त्यावेळेला कशा पद्धतीनं होईल ते मी तुम्हाला इथे सांगतोय. फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन होऊन थोडंसं खाली जाईल आणि जर शार्प रिकव्हरी आली, ती रिकव्हरी एवढी येणार नाही की आपल्याला एकदम इकडे 53,400 53,500 जाईल, पण रिकव्हरी अशी येईल की 100 200 300 पॉईंट एकदम वर येईल. तर त्याच्यामुळे होणार काय की ज्यांनी ज्यांनी उद्या मार्केट ओपनिंग नंतर, पहिलं ओपनिंग नंतर खाली जातोय म्हणून शॉर्ट केलेलं असेल त्या सगळ्यांना ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला जाईल. आता खूप गॅप डाऊन ओपन झालं तर मात्र थोडंसं काय होईल, तिथेच हे होईल, म्हणजे तिथेच पॉज कॅन्डल बनेल.
थोडंसं गॅप डाऊन झालं किंवा फ्लॅट ओपन होऊन खाली जायला लागलं आणि जर बाउन्स आला तर मात्र थोडासा बाउन्स येऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्यामुळे उद्याचा एक दिवस थोडी वाट बघायची आहे, एक रिट्रेसमेंटची वाट बघायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, हे सेलिंग इथून इथपर्यंत झालं ना आपल्याला समजणार नाही, पण ज्या वेळेला हा बाउन्स होतोय आणि पुन्हा खाली जायला लागतंय, आपल्याला आता लक्षात यायला पाहिजे की इथून एवढं सेलिंग झालं, हा रिट्रेस झाला आणि आता खाली जायला लागलंय. खाली येतंय म्हटल्यावर थोडं इथे थोडं इथे, आणि ज्या वेळेला हा लो ब्रेक करेल ना, ह्या ठिकाणी आपल्याला खूप जास्त क्वांटिटी, म्हणजे जर मी ट्रेडर असेल तर मी स्वतः काय करतो ते सांगतो तुम्हाला. जेव्हा असं बाउन्स येतो ना आणि मला ही समजा पहिली मुवमेंट समजलीच नसेल तर रिट्रेसमेंट येऊ देतो एकदा, आणि रिट्रेसमेंट नंतर जेव्हा खाली जायला लागतं त्यावेळेला मी थोडं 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 करत आणि ही लेवल जेव्हा ब्रेक होते त्यावेळेला मी जास्त क्वांटिटी त्याच्यामध्ये मंदीची, आता ह्या मंदीचा सगळा सेटअप दाखवतोय म्हणून मंदीची मी ऍड करतो. आता मंदीची करतो म्हणजे काय, मी पुट बाय करतो किंवा वरचे कॉल, ह्याच्या वरचे जे कॉल असतात ते शॉर्ट करून टाकतो. कॉल शॉर्ट करण्याचा फायदा असा असतो की थोडंसं आणखीन रिकव्हरी आली म्हणून फरक पडत नाही, कारण तोपर्यंत टाइम व्हॅल्यू डीके एवढी होते आणि वरचे कॉल असल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये फार मोठं नुकसान होत नाही. पुटमध्ये काय होतं, खाली गेलं आणि समजा इथून लगेच बाउन्स झाला तर आपल्याला पुटमध्ये लगेच लॉस दिसायला लागतो. कॉल सेल केलेले असतील, कॅपिटल अर्थात त्याला जास्त लागतं, पण त्याला आपल्याला जास्त काळ प्रॉफिटेबल राहता येतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे उद्या सावध राहण्याची आवश्यकता आहे. एक रिकव्हरी येण्याची शक्यता आपल्याला आहे आणि ती रिट्रेसमेंट असेल, त्यानंतर मार्केटमध्ये ठरेल की आपल्याला सेलिंग कंटिन्यू होणार आहे का, का आपल्याला पुन्हा तेजी होऊ शकते. इम्पॉर्टंट लेवल कोणती आहे, 52,950. मात्र उद्या जर रिकव्हरी येणार नसेल तर काय होईल, 52,925च्या खाली टिकल्यानंतर 52,825, 52,725 आणि 52,625 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेने बघायला मिळतील. मात्र जर गॅपअप ओपन झालं आणि वरच जायला लागलं, 53,000च्या वर टिकलं आणि 53,100 ही लेवल वरच्या दिशेने ब्रेक केली तर काय होऊ शकतं, 53,200, 53,300 आणि 53,400 ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं याचं केलेलं विश्लेषण. सेलिंग जर झालं आणि कंटिन्यू होणार असेल तर 52,500 पर्यंत सुद्धा आपल्याला सेलिंगमध्ये जाऊ शकतं. मात्र ती शक्यता मला थोडीशी कमी वाटतेय. सेलिंगचंच सध्या मूड आहे सगळा, पण एक आपल्याला असं वाटतंय की एक सरप्राईज रिकव्हरी बघायला मिळू शकते आणि त्यानंतर मग जर सेलिंग होणार असेल तर मग कंटिन्यू होईल अशी आत्ताची शक्यता आपल्याला वाटतेय. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. तर फिन निफ्टीचा चार्ट मी इथे ओपन करतोय आणि थोडंसं झूम करून दाखवतोय. ज्या पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली त्याच पद्धतीनं फिन निफ्टीमध्ये सुद्धा मुवमेंट झालेली आहे. त्यामुळे आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली हे मी काय आता जास्त सांगत बसत नाही. उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते, उद्या एक्सपायरी आहे, एक्सपायरीच्या आधी 2 दिवस खूप मोठं सेलिंग झालंय. काय होऊ शकतं, म्हणजे काय झालंय, सेलिंग झालंय याचा अर्थ काय झालाय, पुटच्या किमती वाढलेल्या आहेत. मग अशा वेळेला ऑप्शन सेलर जे असतात ते पुट शॉर्ट करून काय करायला, पुटच्या वाढलेल्या किमती खायचा प्रयत्न करतात. म्हणजे त्या किमती वाढलेल्या किमतीमध्ये ते सेल करतात आणि त्या किमती कमी करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे उद्या काय होऊ शकतं, हे जे सेलिंग आहे हे सेलिंग थोडंसं थांबू शकतं किंवा थोडंसं वरच्या दिशेनं जाऊ शकतं. आपल्याला लेवल्स काय आहेत, 24,450 ही लेवल आहे. खालच्या दिशेनं जर ब्रेक झाली काय होईल, खाली जात असताना 24,400, 24,350, 24,300 या लेवल्स बघायला मिळतील. वरच्या बाजूला 24,550 ही लेवल आहे, ही जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, वर जाताना 24,600, 24,650 आणि 24,700 ह्या लेवल्स बघायला मिळतील. पण आपल्याला उद्या असं वाटतंय की उद्या एक पॉज कॅन्डल बनू शकते. साधारणपणे एक छोटी कॅन्डल अशा पद्धतीनं आपल्याला बनलेली बघायला मिळू शकते. खाली मोठं हे आणि वर एक छोटं असं, अशा पद्धतीनं एक ग्रीन कलरची कॅन्डल इथे बनलेली बघायला मिळू शकते एक एक्सपायरी असल्यामुळे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर हे झालं बँक निफ्टी आणि फिन निफ्टी ह्या दोन इंडेक्समधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्यांचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. त्या चार्टवर आपण कोणत्या लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतल्या आहेत आणि कोणत्या लेवल टार्गेट लेवल म्हणून घेतल्या आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर दिसू शकेल. तुम्ही काय करू शकता, या स्क्रीनचा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि तुम्ही तुमच्या चार्टवर ह्या लेवल्स प्लॉट करू शकता. तर हे झालं निफ्टीचा चार्ट. व्हिडिओ पॉज करून तुम्हाला सर्व लेवल्स काढता येतील. आता निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आपल्याला काय दिसतंय, थोडंसं मी झूम करतो म्हणजे तुम्हाला लक्षात येऊ शकेल. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आपल्याला चार्ट कसा दिसतोय, इम्पॉर्टंट लेवल काय आहेत आणि त्यानंतर टार्गेट लेवल्स काय आहेत हे तुम्हाला इथे आता दिसतंय. ह्याचा पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आणि ज्या पद्धतीनं आपण बँक निफ्टी आणि फिन निफ्टीचं विश्लेषण केलं त्या पद्धतीनंच निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचे विश्लेषण तुम्ही करू शकता. हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढं जाणार आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा मी चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ती आपण 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेममध्ये आणूया. त्यानंतर इथे आल्यानंतर आपल्याला थोडंसं झूम आउट केल्यावर या आठवड्यासाठी जे आपण स्टॉक बघायला सुरुवात केली आहे त्यामध्ये सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे एक्साइड इंडस्ट्रीज. एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये काय झालंय बघा, मी हा स्टॉक का दिला, कारण आपल्याला इथे शुक्रवारी एक ब्रेकआउट म्हणजे ब्रेकआउट आलेला बघायला मिळाला. शुक्रवारचा व्हिडिओ जर सॉरी कालचा व्हिडिओ जर बघितला असाल तुम्ही म्हणजे कालच्या आजच्यासाठीचा, तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ही जी ट्रेंड लाईन आहे शनिवारी केलेला व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये काय झालंय की ब्रेकआउट आलेला आहे. ब्रेकआउट आल्यावर जनरली काय होतं, एक हाय बनतो. त्यानंतर काय होऊ शकतं, आता इथे कुठेतरी म्हणजे 500 रुपये 510 रुपये ह्याच्या आसपास कुठेतरी हाय बनवून आपल्याला एकदा लेव्हल टेस्ट करण्यासाठी हा खाली पण येऊ शकतो. आणि त्यानंतर मग पुन्हा जर वर जायला लागला, म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं सेलिंगसाठी की सेलिंग होऊ देतो, एक बाउन्स येऊ देतो आणि मग जर खाली जायला लागला तर मग ह्या ठिकाणी मी काय करतो, ह्या ठिकाणी थोडंसं बाय करतो, ह्या ठिकाणी थोडंसं बाय करतो आणि ही लेवल ब्रेक झाल्यानंतर जास्त बाय करतो. कारण काय असतं, जे जे आपल्याला ज्यांची ज्यांची ट्रेन पहिल्यांदा सुटलेली असते ते सगळे पुन्हा ती ट्रेन त्या दिशेनं जाते म्हटल्यावर त्या ट्रेनमध्ये बसायला येतात आणि अशा वेळेला आपल्याला खालच्या बाजूला एक चांगलं टार्गेट मिळू शकतं. जे चांगलं खालच्या बाजूला आहे तेच वरच्या बाजूला आहे. त्यामुळे आता इथे मी काय एक वाट बघणार आहे, लेव्हल टेस्टिंगसाठी थोडंसं खाली येण्याची वाट बघणार आहे, एक हाय बनण्याची वाट बघणार आहे आणि त्यानंतर लेव्हल टेस्टिंग करून खाली आलं आणि मग परत वर जायला लागलं तर एक्साइड इंडस्ट्रीज या स्टॉकमध्ये खूप चांगले आपल्याला वरच्या बाजूची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे चंबल फर्टिलायझर्स. चंबल फर्टिलायझर्स तुम्हाला मी सांगितलं होतं की एका आपल्याला ट्रायंगलमध्ये अडकलेला होता, एक फॉल्स ब्रेकआउट देखील खालच्या बाजूला झालेला होता, मात्र तो ब्रेकआउट आपल्याला फॉल्स होता. हे कशावरनं कळलं होतं, हे सगळं वर्णन मी सांगितलेलं होतं शनिवारच्या व्हिडिओमध्ये. आता काय झालंय बघा, आता पहिल्यांदा वरच्या बाजूला ब्रेकआउट आलाय, मात्र त्याचा हाय आज सुद्धा मोडला गेला नाही, त्यामुळे हा सुद्धा अजूनही फॉल्स ब्रेकआउट बनण्याची शक्यता आहे. बनेलच असं सांगता येत नाही, बनण्याची शक्यता आहे. उद्या जर समजा ह्या आजचा आणि कालचा मिळून जो काय हाय असेल दोघात मिळून, तो जर वरच्या बाजूनं ब्रेकआउट मिळाला, त्याच्यावर जर टिकलं तर मात्र हा ब्रेकआउट सस्टेन होईल आणि वर जात असताना 538, 542 ह्या लेवल्स या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे चंबल फर्टिलायझर्स लिमिटेड. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे अपोलो टायर्स. अपोलो टायर्समध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की खूप मोठं ब्रेकआउट आपल्याला येतंय असं वाटलं होतं, मात्र इथे काय झालं, इथे आपल्याला एक शूटिंग स्टार कॅन्डल बनलं, खूप गॅप डाऊन ओपन झालं, छोटीशी शूटिंग स्टार कॅन्डल बनली आहे. जर ह्या लोच्या खाली म्हणजे 547, 548च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे किंवा 546 समजूया आपण, 546च्या जवळपास असणारी ही जी लेवल आहे ह्याच्या खाली जर टिकलं तर एक मोठं सेलिंग येऊ शकतं. आज काय टिकलं नाही, खाली गेलं होतं, वर क्लोजिंग दिलंय. उद्या जर ह्याच्या खाली टिकलं तर मग काय होऊ शकतं, एक मोठं सेलिंग होऊ शकतं आणि आजचा लो ब्रेक झाल्यानंतर आणखीन मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे अपोलो टायर्स लिमिटेड. त्यानंतर आपण शेवटचा स्टॉक बघणार आहे, ज्या स्टॉकचं नाव आहे power grid corporation. Power grid कॉर्पोरेशनमध्ये मी तुम्हाला विचारलेलं होतं ह्या तीन कॅन्डल बघून म्हणजे ही जी मोठी ग्रीन कॅन्डल दिसते ही कॅन्डल, त्यानंतर ही छोटी कॅन्डल आणि ही तिसरी कॅन्डल, ह्या तीन कॅन्डल बघून तुम्हाला काय वाटतं, हा कुठला पॅटर्न आहे? तर अनेकांनी अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे, हा इव्हनिंग स्टार पॅटर्न असं म्हणतात. तर हा पॅटर्न बेरिश पॅटर्न आहे आणि ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला काय होतं, हा जो लो आहे हा ब्रेक झाला खालच्या बाजूनं की एक मोठी मुवमेंट बघायला मिळते. आज ब्रेक झाला होता पण त्याच्या खाली टिकलं नाहीये. उद्या जर टिकायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, 348 रुपयाची ही लेवल येऊ शकते आणि त्याच्याही खाली जर टिकलं तर 340 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली जाताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन लिमिटेड. तर हे झालं इंडेक्स सोबत स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? आजचं हे केलेलं विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. हे विश्लेषण कसं वाटलं, तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.